बस खाली पाहायला. बस बस खाली बस.
आता काय करायचं?
हा. अगं योगिता, हाका मारलेलं काय ऐकू येते का नाही काय माहिती असं तुम्हाला?
बरं ताई, आल्या आल्याच लय
दिवाळीचं मग सांग.
किती बाई सासू सुनासनी दिलं माझ्या बहिणीला हे आणलं तर काय काय नाही सांगायचं काय काय आता?
हम्म. तुम्हाला बरं देते दोघींना सासू सुनाला. मग काय काय आणलं? चिवडा आणला, करंजी आणली, लाडू आणलं, बेसनचं लाडू आणलं, रव्याचं लाडू आणलं, गुलाबजामुन आणलं, पोह्याचा चिवडा आणला. पण तुम्हाला नाही दिला, मी माझ्या बहिणीला देऊन टाकलं सगळं, माहिती का?
अहो, असं केलं काय तुम्ही? आम्ही काय आम्ही काय केलं बरं?
का वा असं काय केलं तुम्ही? अं, आम्ही काय केलं? आम्हाला काय दिलं नाही? काय केलं होतं आम्ही?
हा, माझ्या बहिणीत का हाल करून ठेवले तर दिलं का तिला खायला दिवाळीचं काहीतरी? हा बिचारी मला
हाल केलं दोघींनी सासू सुनांनी मिळून, तिला काहीच चिवडा सुद्धा दिला नाही साधा खायला, माहिती का किती हाल केलं? आया तुला तर कळायला पाहिजे होती, तुझी तर लेक होती की तू द्यायचं नव्हतं होय तिला खायला.
आणि तिच्यापासून पण काढून घेतलं तुम्ही सगळं आणलं दिवाळीचं असं राहिलं.
आणि तू पण काटून घेतलं वय का तिच्या दिवाळीचं आणलेलं खायला तिनं?
तुम्हाला कोण म्हणलं हो असं? कोण म्हणलं कोण असं?
तुम्हाला म्हणलं कोण हो असं? कोण म्हणलं तुम्हाला?
हम्म, तिनं सांगितलं बाहेर तो तिला दिली पिशवी मी खायला बसली खात तिकडं.
कोण म्हणलं म्हणजे?
ओके. हम्म.
कोण म्हणलं म्हणजे? माझी बहीण म्हणली, ती बसली आपली तिकडे पिशवीत खात मस्त.
आवाज येतोय.
मी आणलेलं सगळं दिवाळीचं गप तिथं खात बसली असं.
ए कोण लावलंय का? ती बसली आपली तिकडे. कोण म्हणलं म्हणजे? माझी बहीण म्हणली, ती बसली आपली.
हा, कोण म्हणलं म्हणजे माझी बहीण म्हणली मी सगळं दिवाळी जेवढं आणलं तिला देऊन टाकलं, ती बसली तिकडे खात गार्डन असं म्हणून.
कोण म्हणलं म्हणजे? माझी बहीण म्हणली, मी सगळं दिवाळीचं सामान आणलं होतं ना, ते सगळं तिला देऊन टाकलं, ती बसली आपली मस्त जाऊन गार्डन मध्ये खात, माहिती का?
आता तुम्ही हम्म.
आता काय बघायला लागला एकीमेकीच्या तोंडाकडे? का पप्पे घेता का? आता किती जरी बघत बसलं ना तरी तुम्हाला मिळत नाही खायला, नका टेन्शन घेऊ दोघी पण.
दिली ना त्यांना खायला? अहो सगळं खाल्लंय ह्या घरातलं त्यांच्या बहिणीनं. हो.
बया ताई, अहो ह्या घरातली सुद्धा सगळी दिवाळी संपून टाकली त्यांनी आणि आता तुमची पण देऊन आला का त्यांना. आता बसा, सगळं संपून जाते आपल्या घरातलं पण आणि तुम्ही आणलेलं पण.
तुला माहिती नाही, तिनं लय सगळं खाल्लंय कालच्या धरणं, खातीच खातीया असं म्हणतो आया.
बया तुला माहिती नाही.
थांब की गडबड, तुला नाही माहिती, कालच्या धरणं अख्खी पिशवी उडाली तिनं, आता तुला गंडवून घेऊन गेली म्हणा.
बाई तुला माहिती नाही.
थांब थांब थांब
ऐका बया तुला माहिती नाही, तुला बी घालून गेली सगळी पिशवी नेली, सगळी खाऊन टाकली सगळी तिथं.
थांब.
काल म्हणल्या तुम्हाला पिशवी भरून खायला आणले, पण त्यांच्या पिशवीत नुसती एवढीशी काठी शावच निघली आणि खाऊन झोपल्या बघा, आपल्यातलंच खाऊन डारडूर झोपल्या होत्या.
तुला नाही तुला नाही माहिती मग तसं लय हाय त्या पिशवी, तुला काय बाय सांगायचं. चल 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 मला.
भया गो योगिता माय पिशवीत तर लय काय काय आणलं मी खायला. अगं चल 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 आपल्या घरी जायचं नाही.
ए चला लवकर, नाही तर सगळं संपून जायचं, काय सुद्धा भेटायचं नाही.
अगं चल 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 लवकर, चल लवकर, आई, आई, चल लवकर.
बस बस बस. काय
आता कुठं यायचं?
आता इथनंच यायचं.
आता काय करू मी?
आता काय करायचं माहिती आहे का? मी साठी तोंडात एका बाजूला
खाय ना तुला का?
आता तुला काय करायचं माहिती आहे का? तुम्ही या तिकडून, थांबतो काढ तोंडात ना, या या तिकडून जा.
हो, इकडे
असं असं बघत या, असं एकदम दिसतं तुम्हाला देतो.
दिसणार दिसणार ना.
नाही नाही एक बोला. ओके या,
भया चल बाय I I Yogita चल लवकर.
दिसलं बघ तुम्हाला खाल्लेलं. या
तोंडात करायचं असतं का?
आता तुला ते दिसली एकदम असा, म्हणजे तोंडात तसं ठेवायचा आणि पैसे लाडू घ्यायचा त्या हातात, दोन्ही लाडू.
हा हे असं धरते.
हां हां तसं करायचं. एक लाडू खाली पडलेलं पण उचलून घ्यायचं लगेच. करू चालू. खा खा. ए ए ए हाव रे हाव रे.
अगे खडुळे आदिवासीने
हा
आदिवासी.
अगं हावरे, सगळी दिवाळी खाऊन टाकली का माझी सगळी पिशवी रिकामी झाली मार्ग इथं. हा सगळ्या ह्याच्यातलं बी दिवाळी खाल्लं, माझं बी खाल्लं, असली कसली उठली कळत नाही.
अगं दुष्काळात जलमली होती का गे? ए, ए.
हा असं करायचं.
माझं बी मला गंडवून खाल्लं असं म्हणून.
हम्म ओके, घर तोंडात असं खाल्ल्यानंतर तर खाल्ल्यानंतर धरती असं चोरी नजर बघायचं, असं असं खाल्ल्यानंतर करायचं, असं कसं हां तसं हां बघ त्यांच्याकडे तिरक्या नजरेनं दुसऱ्या शिवानी हां
जवळ घ्या की खा.
अगं ए ए ए ए हाडुळे कसली आहे म्हणा असली दुष्काळात जलमली बिलमली होती काय की? ही सगळं फराळाचं सगळं खाल्लंय, गंडवून खाल्लंय आणखी मला होय का? हा रस्त्यातच गाठून हिचं काय करू ग मी आता?
तुम्हाला काय सांगायचंय, असं दोन दिवस झालं करायला लागले ते सगळी घरातली पण दिवाळी संपवली म्हण.
रडली की माझ्या गळ्यात येऊन मला अं, हे हे नाही हे केलंय तिनं हे केलंय करून होय का? हा
डोक्यात घाल का दगड मला देत ना उचलून बेसनला उठत ना. हा उरे वानायचं होय.
अगं बेस बेसनाचं लाडू ते दगडावर किती ते दगडच डोक्यात घालती सगळं एवढं सगळं खाऊन आणखी बेसनाचे लाडू चांगले घालते देते का गं?
उठायचं वाकडे तिकडे पुन्हा करून जावायचं निघून. हा जाऊ दे, खा तुझी तू दिवाळी असं पिशवी त्या तोंडात हाणून जा.
हा.
ए
राहू दे तुझ्या पिशवी.
जा तिला वाकडे दाखव ना.
आता काय पिशवी, आता पिशवी रिकामी घेऊन काय करू?
बघा तुम्हाला म्हणलं होतं, म्हणलं तुमच्या तर हातची दिवाळी खायला भेटेल, पण ती पण भेटली नाही. आता असं हवं आपण असं त्यांच्याकडे बघितलेलं. बघा तुम्हाला चांगल्यानं म्हणलं होतं, म्हणलं तुमच्या तर हातची दिवाळी खायला भेटेल, पण घरातली तर नाही ती नाही, तुमची पण भेटली नाही खायला.
रिकामी पिशवी घातली तोंडावर आपल्या भर तुला तुझ्या लेकीनं सगळं खाल्लं फराळाचं.
जाऊ बरोबर करून निघेल.
तुम्हाला समजत नव्हतं का? कशाला दिला त्यांना आल्या आल्या?
मला काय माहिती ती मुळमुळ रडत आली ती माझ्याकडे म्हणून देऊन टाकलं. मला काय माहिती एवढी खाऊन होती म्हणून.
जाऊ आता रागा रागा चालत.
कसले काय माहिती होती.